हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आम्ही आलेलो आहोत, आज वार आहे सोमवार आणि आम्ही गेलो होतो कपडे धुण्यासाठी राजाराम तलावाकडे, कारण आमच्या इथे 4 दिवस झालं पाणी टंचाई आहे आणि त्यामुळे मग कपडे वगैरे 3 दिवसाचे पडलेले होते. तर म्हटलं आज तलावाकडे जाऊन कपडे धुवून सगळे आणावेत.
इकडं अर्णव आमचा पाण्यात खेळायला आला.
मासा आहेत, मासे दाखवते हो, मासे ते बघ.
मासं आहेत होय?
मग बाकी मासे अहो इथं आहे.
तू दाखवू बघूया.
आणि अवी इथं आहे, मासे चालले ते इथं. अवी मासे.
थांब बघूया. दिसते.
मासे आल्या.
हे काय आहे?
पैसे.
उन्हाला ठेवा.
हे बाबा पैसे घालो बाबा पॅन्टीत नाही.
तर इथे मला डेलीच्या त्यांच्या रोजच्या कपड्यामध्ये पैसे गावले नाहीत, पण नाईट पॅन्टीमध्ये पैसे गावले आणि बरोबर 21 का 22 रुपये होते. आणि ते मग थोडे ओले झाल्यानंतर मग यांना उन्हाला ठेवायसाठी दिलं. तर कधीच यांचे नाईट पॅन्टमध्ये पैसे नसतात, पण आज पहिल्यांदा गावलेला आहे.
पप्पा मासे पकडू मी कागदानं.
हा.
कागदानं मासे.
मास बघे पकडाय.
हा. इकडे कागद बघ, वरती बघ, वाटतं.
कशाने पकडणार? काय करायलायस?
आम्हाला पाहिजे मासा.
नको, ये इकडं.
गावले. अम्मा, मी मासा पकडणार आहे. एक मासा आणलाय मी.
कुठं आहे?
हा, अयो काय अयो.
बघू. अर्णवने एक मासा पकडलाय.
तर माझ्या लग्नाला आता 7 वर्ष पूर्ण होतात जूनमध्ये आणि अशी कधीच वेळ आली नाही की तलावाकडे कपडे वगैरे धुण्यासाठी जावं लागतं. तर आज पहिल्यांदा अशी पाणी टंचाई 4 दिवस झाला, आमच्याच नळाला फक्त पाणी येत नव्हतं. तर आमचं जे काही चावीचं कनेक्शन आहे ते जुनं कनेक्शन आहे आणि नवीन कनेक्शनला वगैरे थोडंफार पाणी एकदम बारीकमध्ये येतच होतं, पण जे काही जुनं कनेक्शन होतं त्यांना पाणीच येत नव्हतं. तर आमच्या इथे एक जवळपास 2-3 घरं आहेत, त्यांच्यामध्येच आम्हाला पाणी मिळालेलं नाही. तर पिण्याचं पाणी वगैरे काही टेन्शन नव्हतं, पिण्याचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं होतं, पण खर्चासाठीच पाणी काही नव्हतं. तरीसुद्धा आम्ही बाहेरून 2 खेपा पाण्याच्या आणलेल्या होत्या, पण त्या आंघोळीसाठी वगैरे असंच सगळं खर्च झालं. तर मग कपड्यांचा प्रॉब्लेम आला म्हणून मग आम्ही शेवटी तलावाकडे गेलो.
तर अर्णव आणि मी चाललो इथं महादेव मंदिरला. चल.
तर मंडळी, उन्हाचा तडाखा तर खूप भरपूर होता आणि आता इथं अथर्व खेळतो, त्यामुळे थोडाफार तुम्हाला आवाज वगैरे येईल तो ओरडत्याला वगैरे, तर समजून घ्या थोडंसं. तर एडिटिंगला वेळच मिळत नव्हता, त्यामुळे थोडासा लेट येतोय तुम्हाला व्हिडिओ. तर तलावाला लागूनच साईडला ना महादेवाचं मंदिर होतं. तर अर्णवसुद्धा खूप आगाऊपणा करत होता, उन्हामध्ये बिना चप्पलचा कुठेसुद्धा पळत होता, मासे पकडत होता. त्यामुळे मग हे बोलले की उन्हात बसण्यापेक्षा त्याला मंदिरात आम्ही घेऊन जातो, तोपर्यंत तुम्ही कपडे वगैरे सगळं धुवून ठेवा. तर आम्ही सुद्धा मग कपडे धुवत धुवतच पिळून वगैरे तेजूला वाळत घालायला लावलं दगडावर. तर बघू शकताय मंदिराचा व्ह्यू खूप छान आहे, गणपतीचं वगैरे दर्शन हे आहे योगेश्वर महादेव मंदिर. तर इथे साईडला हनुमंताचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे, मूर्ती आहे. तर असं काहीसं मंदिर आहे तलावाला लागूनच. तुम्ही सुद्धा जर कोल्हापूरमध्ये असाल तर राजाराम तलावजवळच हे मंदिर आहे. नक्की एकदा व्हिजिट द्या, नक्की एकदा दर्शन घ्या महादेवाचं. तर पूजासुद्धा खूप छान अशी बांधलेली होती आणि इथे भरपूर वेळ हे थांबलेले होते. त्यानंतर मग त्यांनी आरती वगैरे करूनच मग आमच्या इकडे आले. तोपर्यंत आम्ही कपडे वगैरे धुवून सगळी वाळत घालून झाडाखाली साईडला दगडावर बसलेलो होतो. तर बघू शकताय मंदिरामध्ये महादेवाचं दर्शनसुद्धा तुम्ही घेऊ शकताय आणि पूजासुद्धा बघू शकताय, किती छान अशी प्रसन्न पूजा बांधलेली आहे ना. तर कसं वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पूजेची तयारी होती, भाविक भक्त सगळे जमलेले होते, आरतीची तयारी होती, सॉरी, तर आरती वगैरे होणार होती. तर आरतीचा मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा.
फाईन. बसल्या झाडाखाली. हा, हे असं असं धुणी धुवायला आले की नाही, हे असं यासनी लावायचं तेव्हा कामाला करा. सावली जरा बस, दमले बस, सावलीत बसा बसा, दमला असशील ये तर सावलीत बस.
पाय पाहिजे मला काय कामाला लावाय नाही.
तर इथेच व्हिडिओचा मी एंड करते. सर्वांना.